शेंबाळपिंपरी येथे नेताजी सुभाषचंद्र बोस व बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. शेंबाळपिंपरी येथे दरवर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शिवसेना शिंदे गटातर्फे साजरी करण्यात येत असते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील शिंदे गटातर्फे सुभाषचंद्र बोस व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जयंती विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे साजरी करण्यात आली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते गणेश बडगुजर यांनी गणेश पागिरे यांच्या हस्ते शिंदे गटात जाहीर प्रवेश घेतला व त्यांची शाखा प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली. यावेळी शिवसैनिक व प्रतिष्ठित नागरिक सुद्धा उपस्थित होते.
गणेश बडगुजर यांचा आज शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आणि त्यांना आता शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. हा भाऊ, तुम्ही बोला.
मला वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व एकनाथ शिंदे यांच्या जे कामाचा धडाका पाहून आम्ही प्रेरित झालो. तसे तर आम्ही पहिले शिव ओरिजिनलच शिवसैनिक आहोत, पण जे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे हीच ओरिजिनल शिवसेना असं ठाम झालेलं आहे.
राहणारच ना ती.
आणि आमचं गणेश पागिरे यांचं बी काम, गणेश पागिरे साहेब यांचं बी काम इतकं जबरदस्त आहे की युवा असो, महिला असो किंवा वृद्ध माणूस असो, कोणती योजना असो, शासकीय असो, केंद्राचा लाभ असो, अशा खूप योजना त्याने काम केले.
हे पागेरेसाठीच जीव आहे आमचा.
गावात रस्ते बनवले, सिमेंटचे रस्ते बनवले.
नाही, काम चांगलं केलं.
आणखीन बी त्यांच्या नेतृत्वात खूप काम व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि युवा पिढीनं जास्तीत जास्त शिंदे साहेब यांच्या ओरिजिनल शिवसेनेत काम करावं आणि हिंदू हिंदू आणि हिंदू याच्यासाठीच आपल्याला लढायचं, जगायचं आणि मरायचं आहे. तसं बोलायला खूप आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे यांनी आपल्या धर्मासाठी काय केलं काय नाही हे आपल्याला सांगायची गरज नाही, पण ओरिजिनल जे शिवसेना आहे या आज शिवसेनेत मी घर वापसी म्हणजे घरातच आहो, पण घर वापसी केली आहे. गणेशजी पागिरे यांच्या नेतृत्व आणि यांच्या कामाच्या धडाक्यामुळे मी आज शिवसेनेत प्रवेश करत आहे. आणि पूर्ण माझे युवा मित्र हे जे आहेत यांनी मला सहकार्य केलं आणि मला सेनेत घेतलं, याच्याबद्दल मी गणेश पागिरे यांचा आभार मानतो.
गणेशजी बडगुजर हे अगोदर पण शिवसेनेत होते आणि धडाडीनं काम केले. त्यांनी युवा सेना अध्यक्षपद शेंबाळपिंपरी सर्कलचं सांभाळलेलं आहे. आज त्यांचा शिवसेनेमध्ये रितसर प्रवेश झालेला आहे. अगोदर पण ते आमच्यासोबत होते, परंतु काही दिवस त्यांनी उबाठामध्ये काम केलं. त्यांचा यथोचित मान सन्मान इथं पण पूर्णपणे राखला जाईल आणि इथून पुढे आम्ही त्यांना मिळून काम करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.